आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
जायंट्स ग्रुप ऑफ सहेलीच्या अध्यक्षपदी सरस्वती पोतदार यांची निवड. नूतन कार्यकारिणीचा शपथविधी समारंभ संपन्न. जायंट्स ग्रुप ऑफ सहेलीच्या कवठेमहांकाळ येथील नूतन कार्यकारिणीचा शपथविधी समारंभ पार पडला. यावेळी नूतन अध्यक्ष सरस्वती पोद्दार यांनी अध्यक्षपदी पदभार स्वीकारला. याप्रसंगी जायंट्स वेलफेअर फाउंडेशनचे केंद्रीय समिती सदस्य ॲडव्होकेट विलास पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रशांत माळी, अनुजा पाटील, शीला चौगुले, श्यामल कोष्टी यांच्या उपस्थितीत समारंभ पार पडला. यावेळी मावळत्या अध्यक्षा सुरेखा गायकवाड यांनी वर्षभर केलेल्या कामाची माहिती वाचून दाखवली. नूतन अध्यक्ष सरस्वती पोद्दार व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी शपथ घेत पूर्ण वर्षभर सामाजिक बांधिलकी जपत समाजकार्य करू, तसेच आरोग्य, शैक्षणिक, सांस्कृतिक, पर्यावरण, रक्तदान, नेत्रदान तसेच महिला सबलीकरणाचे कार्यक्रम राबवू असे आश्वासन यावेळी दिले. यावेळी गुणवंत विद्यार्थी व यशस्वी महिलांचा सत्कार घेण्यात आला. ग्रुपच्या उपाध्यक्षा छाया सेजाळ यांनी आभार मानले. यावेळी सर्व जायंट्स सहेली परिवार उपस्थित होता. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothavale, KK Marathi news network.